2.5 वर्षामध्ये विकासाचा वेग बिलकुल कमी न होऊ देता हे सगळं काम चाललेलं होतं कोरोनाच्या संकटाच्या काळातही. आणि नंतर सरकार बदललं आणि आता हे आता चालले झाले सुरू. हे सरकार कसं चाललं हे वेगळं सांगण्याची आवश्यकता आपल्याला नाही. आम्ही कांद्याकरता आंदोलन केलं, कांद्याला भाव नाही, शेतीमालाला बाजार नाही. विधानसभेमध्ये आम्ही आंदोलन केलं, पायऱ्यांवर आंदोलन केलं, सभागृहात आग्रह धरला, कांदा खरेदीचे आश्वासन दिले. अजूनही नाफेडच्या कांद्याची खरेदी सुरू झाली नाही, कोणत्या शेतकऱ्याला रुपया मिळायला तयार नाही, अटी घालून ठेवल्या त्याच्यामध्ये. अतिवृष्टी झाली, खूप गारपीट झाली, नुकसान झालं आपल्या मराठवाड्यामध्ये सुद्धा. अजून निर्णयच नाही, जाहीर मात्र भरपूर केलं, निर्णय नाही, रुपया मिळायला शेतकऱ्याला तयार नाही, अशा प्रकारची अवस्था आहे. कोणतीही मदत मिळायला तयार नाही ही अवस्था आहे. हा फरक महाविकास आघाडीचा आणि सध्याच्या सरकारचा हे आपण लक्षात घ्या. मी आपल्या सगळ्यांना सांगेल की देशामधला सुद्धा माहोल काय, जो कुणी विरोधी बोलेल त्याच्या घरी ED जाऊन पोहोचते, इन्कम टॅक्सची चौकशी सुरू होते, पोलीसचा सेसमेरा लागतो, कुणीच विरोधी बोलायचं नाही. खरं म्हणजे राज्यघटनेमध्ये वादविवाद मान्य केलेला आहे, मतमतांतर मान्य केलेले आहेत. सत्ताधारी आहे तसा विरोधी पक्ष आहे, सत्ताधाऱ्याने काम करावं त्याची बाजू मांडावी, विरोधकांनी त्यांची बाजू मांडावी, हे तर पद्धत आहे. परंतु आमच्या विरोधी कुणी बोललेलं चालणार नाही अशा पद्धतीनं केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये आता परिस्थिती निर्माण झालेली आहे. राहुलजींनी या सगळ्याच्या विरोधामध्ये भारत जोडो पदयात्रा काढली. 3560 किलोमीटर कन्याकुमारी पासून तर श्रीनगर पर्यंत पायी ते चालले. आपण सगळ्या जणांनी साथ दिली. आदरणीय उद्धवजी, आदित्यजी ते सहभागी झाले, त्यांचे सगळे कार्यकर्ते सहभागी झाले. आदरणीय पवार साहेब सहभागी झाले, अजित दादा, जयंतरावजी सहभागी झाले, मित्रपक्ष सहभागी झाले आणि एक यशस्वी पदयात्रा ती झाली आणि संपूर्णपणे देशाचं लक्ष वळवलं त्यांनी की महागाईची परिस्थिती ज्याच्यावर हे केंद्र सरकार बोलायला तयार नाही, राज्य सरकार बोलत नाही, त्या महागाईवर असेल, बेरोजगारीवर असेल, त्यांनी जागृती निर्माण करण्याचं काम केलं. लोकशाहीवर होणारे आघात जे होत आहेत त्यामध्ये जागृती निर्माण करण्याचं काम राहुलजींनी केलं. मध्यंतरीचा कालखंड अदानींच्या बाबतीत एक प्रकार असं बाहेर आलं का कशा पद्धतीनं ते जगातले 2 नंबरचे श्रीमंत बनले. राहुलजींचं 7 फेब्रुवारीचं भाषण आहे, आपण मुद्दाम युट्यूबवरला जाऊन पुन्हा ऐका. आणि त्यांनी विचारलं की अदानी आणि पंतप्रधान मोदीजी यांचा नेमका संबंध काय? उत्तर दिलं नाही, प्रोसिडिंग मधून ते भाषण काढून टाकलं गेलं.
राहुलजी परदेशात गेले, त्यांनी या लोकशाहीबद्दल काळजी व्यक्त केली, त्यांच्यावर आरोप झाले सभागृहामध्ये. राहुलजी आल्यानंतर त्यांनी सभागृहामध्ये बोलण्याची परवानगी मागितली की जर माझ्यावर आरोप झाले असतील तर मला उत्तर देऊ द्या. त्यांना परवानगी दिली नाही. सत्ताधारी गोंधळ करत होते आणि लोकसभेचं कामकाज बंद पाडत होते. ही वस्तुस्थिती आहे. एवढंच नाही तर गुजरातमध्ये एक केस पुन्हा उपस्थित केली गेली, चालवली गेली, 2 वर्ष शिक्षा. दुसऱ्या दिवशी त्यांचं खासदारकी काढून घेतली. कोणत्या पद्धतीने ही लोकशाही चालली हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. सभागृहात बोलू दिलं नाही, पण राहुलजी बोलले, बाहेर बोलले आणि एकच प्रश्न विचारला की अदानींच्या खात्यामध्ये 20,000 कोटी रुपये आले कुठून? अदानींच्या कंपन्यांमध्ये 20,000 कोटी रुपये आले कुठून? अद्याप उत्तर द्यायला तयार नाही, कुणी उत्तर द्यायला तयार नाही. ही वस्तुस्थिती आहे. याचा अर्थ असा की हे सरकार, एक केंद्र सरकार, सर्वसामान्य माणसाने जरी प्रश्न विचारला तर उत्तर दिलं पाहिजे, पण आमच्या नेत्यांनी प्रश्नाचे उत्तर देत नाही, उलट त्यांच्या खासदारक्या काढून घेत आहेत. या पद्धतीनं हा देश चाललेला आपल्या सगळ्यांना दिसतोय. आता जनतेला सर्वांना कळालेलं आहे. आपण पाहिलं असेल की एक वातावरण संपूर्णपणे आता राज्यामध्ये आणि देशामध्ये या लोकशाहीवर जे आघात होत आहेत, राज्यघटनेवर जे आघात होत आहेत, त्या विरुद्ध उभं राहतात सर्वसामान्य माणूस उभा राहताना दिसतोय. मध्यंतरी एक सर्वे झाला, स्वतंत्र यंत्रणेनं सर्वे केला आणि त्यामध्ये दाखवलं गेलं की जर महाराष्ट्रात आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे 48 पैकी 34 खासदार निवडून येतील, 34 खासदार निवडून येतील. आम्ही दुसरा एक सर्वे पाहिला, ते म्हटले 34 नाही 38 खासदार राज्यामध्ये हे महाविकास आघाडीचे निवडून येतील. तुम्ही पाहिली कसब्याची निवडणूक, कसब्याची निवडणूक, कसबा याचा अर्थ असा की भारतीय जनता पक्ष असं समजतो कसब्यामध्ये आम्ही दगड उभा केला तरी निवडून येईल, पण जनतेनं तिथं भारतीय जनता पक्षाला नाकारलेलं आपल्या सगळ्यांना दिसलेलं आहे. चिंचवड पिंपरीमध्ये जर फूट झाली नसती तर तिथे सुद्धा राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून येणार होता. आणखी एक गोष्ट सांगतो की कर्नाटकची निवडणूक सुरू झालेली आहे आणि सर्वे तुम्ही पाहिले असेल की कर्नाटकमध्ये सुद्धा काँग्रेस प्रचंड अशा मताधिक्यानं वज्रमुठ, या वज्रमुठीसारखे जर आम्ही एकत्र पद्धतीने राहिलो सगळ्यांनी सगळे जण आणि तुमची साथ त्याला मिळाली तर मला असं वाटतं की आपण राज्यामध्ये 180 पेक्षा जादा जागा जिंकू, 180 पेक्षा जादा. सभा पाहिली त्यांची, आजची सभा पहा काय मोठी आहे, प्रचंड सभा. आमची सुद्धा नांदेडला सभा झाली राहुलजींची, शेगावला सभा झाली, प्रचंड सभा.
आता महाविकास आघाडीची पुण्याला सभा होणार आहे. अजितदादा आम्हाला म्हटलं की सगळ्यात मोठी सभा कोणची होती त्याला बक्षीस. मला माहिती का पुण्याचीच आहे. आणि ज्या पद्धतीनं राज्य सरकार चुकीचा कारभार करत आहे ते घालून पुन्हा एकदा महाविकास आघाडी ही आपल्या राज्यामध्ये सत्तेवर आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच पद्धतीने एकत्र पद्धतीनं आपण देशामध्ये सुद्धा सत्तेवर येण्याची ताकद आपली आहे, हे सुद्धा या निमित्तानं आपल्या सर्वांना येथे सांगतो. आपल्या सगळ्यांनी वज्रमुठ पक्की ठेवा आणि विजय.